भूमी अभिलेख विभागाच्या परिपत्रकानुसार जमीन मोजणीचं जे काही धोरणं होते त्याच्यात मोठे काही बदल करण्यात आले आहेत. नेमके काय बदल करण्यात आले आहेत सविस्तर पाहूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Royal Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये. पहिल्यांदा जमीन मोजणीचे चार प्रकार होते. सगळ्यात पहिल्यांदा ते म्हणजे साधी मोजणी, त्यानंतर तातडीची मोजणी, अति तातडीची मोजणी आणि अति अति तातडीची मोजणी, अशा पद्धतीनं चार प्रकार पूर्वी पाहायला मिळत होते. आता जे नवीन परिपत्रकामध्ये समाविष्ट केले तर दोनच प्रकार आहेत. एक म्हणजे नियमित मोजणी आणि दुसरं म्हणजे द्रुतगती मोजणी, म्हणजेच क्विक काउंट त्याला म्हणू शकतो, पटकन मोजणी असं म्हणू शकतो. तर आता फक्त हे दोनच प्रकारानुसार जमिनीची सरकारी मोजणी होणार आहे. काय फरक पडला आहे? पहिले जे काही प्रकार होते त्यातले दोन प्रकार हटवण्यात आले. नियमित मोजणी आणि द्रुतगती मोजणी या प्रकारांमध्ये नेमक्या कोणकोणत्या गोष्टी समाविष्ट झाल्यात, काय नवीन बदल करण्यात आले? तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा पाहूया नियमित मोजणी नेमकं काय. तर शेतकरी बांधवांनो, भूमी अभिलेख विभागाच्या परिपत्रकानुसार जे नियमित मोजणी आहे काय प्रकार आहे, याच्यात नेमकं काय, तर याच्यात काहीच बदल केला नाही. पहिली जी साधी मोजणी व्हायची तर ती व्हायची एकशे ऐंशी दिवसाचा पिरियड तिथं होता. आता त्याच मोजणीला नियमित मोजणी असं नाव देण्यात आलं आहे आणि हा पिरियड जो आहे नव्वद दिवसाचा कालावधी करण्यात आला आहे, म्हणजे नव्वद दिवसाच्या आत ही मोजणी होणं बंधनकारक आहे. पहिल्यांदा साध्या मोजणीमध्ये दोन हेक्टरपर्यंत जमीन असेल तर एक हजार रुपये होते. मात्र आता या नियमित मोजणीमध्ये दोन हेक्टर जमीन असेल तर दोन हजार रुपये त्याला फीस करण्यात आलेली आहे. त्याच्या पुढची जर का जमीन असेल तर प्रति दोन हेक्टरला एक हजार रुपये वाढत राहणार आहे. म्हणजे इथं काय झालंय तर इथं जी रक्कम आहे, फीस आहे, तिची वाढ करण्यात आली आहे, म्हणजे दुप्पटच वाढ झाली असं म्हणू शकतो. पहिल्यांदा साध्या मोजणीमध्ये दोन हेक्टरला एक हजार रुपये होते, आता दोन हेक्टरला दोन हजार रुपये करण्यात आले आहेत आणि पुढं जे ॲडव्हान्स आणखी हेक्टर वाढले तर एक एक हजार रुपये प्रत्येक दोन हेक्टरला वाढण्यात येणार आहेत. आणि याच्या पाठीमागचं कारण असं सांगितलं आहे की आता टेक्नॉलॉजी नवीन वापरली जाते आहे किंवा कर्मचारी आताचे वाढते जे काही हे महागाई, या सगळ्या गोष्टीचा विचार करून या मोजणीमध्ये, सरकारी मोजणीमध्ये अशा पद्धतीनं रक्कम वाढण्यात आलेली आहे. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, दुसरी महत्त्वाचा जो प्रकार आहे द्रुतगती, त्याला आपण क्विक काउंटिंग म्हणू शकतो. तर ह्या प्रकारात काय झालंय तर पहिली जी अति तातडीची मोजणी होती तर ती पंधरा दिवसात व्हायची आणि फीस होती बारा हजार रुपये. आता द्रुतगती मोजणी जी आहे तर तिचा कालावधी तीस दिवसाचा आहे. तीस दिवसाच्या आत ही मोजणी होणं बंधनकारक आहे. दोन हेक्टरपर्यंत जमीन असेल तर आठ हजार रुपये अशा पद्धतीची फीस ठेवलेली आहे आणि दोन हेक्टरच्या वर जर जमीन जशी जाईल तर तशी प्रत्येक दोन हेक्टरला चार हजार रुपये वाढणार, अशा पद्धतीनं ही फीस इथं वाढवल्याचं पाहायला मिळत आहे. हे जमीन मोजणीचे जे दर म्हणता येईल किंवा हे धोरण जे आहे एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात येणार आहे. तेव्हापासून हे दर वाढलेत असं थोडक्यात आपण म्हणू शकतो की सरकारी मोजणी करायची असेल तर पहिले जे दर होते त्याच्यात कुठं ना कुठं तरी वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय.
आता हे सगळं करत असताना म्हणजे बऱ्याचदा शेतकऱ्याला अडचणी अशा येतात की त्यांनी पैसे भरले, फीस भरली तरी मोजणी होत नाही किंवा अडथळे येतात, ठरलेल्या दिवसात मोजणी होत नाही. आता दोन प्रकार आहेत, एक म्हणजे नियमित मोजणी आणि द्रुतगती मोजणी. नियमित मोजणी कालावधी नव्वद दिवसाचा आहे, द्रुतगती क्विक काउंटिंगचा कालावधी तीस दिवसाचा आहे. तर या दिवसात ही मोजणी करणं बंधनकारक आहे आणि जर का ह्या त्या दिवसात ठरलेल्या दिवसात मोजणी झाली नाही तर R T S right to सर्व्हिसच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून आपण दाद मागू शकतो की बाबा आम्हाला का सर्व्हिस भेटली नाही नव्वद दिवसाच्या आत, तीस दिवसाच्या आत. आणि एवढंच नाही तर याच्यावर तक्रार म्हणून जर का आर टी एस किंवा राईट टू सर्व्हिसच्या माध्यमातून जरी दाद मिळाली नाही तर वरच्या अधिकाऱ्याकडं अपील करण्याचं एक ऑप्शन शेतकऱ्याकडं आहे. मात्र या सगळ्या अपडेटच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना एवढीच गोष्ट लक्षात ठेवा की सरकारी मोजणीचे जे दर आहेत तर ते आता कुठं ना कुठं तरी वाढलेलं पाहायला मिळतात. शेतकरी मित्रांनो, सरकारी मोजणीच्या संदर्भातलं हे नवीन अपडेट होतं. तुम्हाला वेळोवेळी अशी माहिती या चॅनलच्या माध्यमातून येणार आहे. तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते सुद्धा कमेंट करा, त्याच्यावर सुद्धा उत्तर नक्की शोधण्याचं काम Royal Shetkari ही टीम करेल. भेटत राहूयात. जय जवान, जय किसान, जय हिंद.